धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज गोरक्षक सेना सांगली जिल्हा यांच्या वतीने मुक्या जनावरांवर होणाऱ्या अत्याचाराविरुद्ध प्रशासनाला जागा करण्यासाठी वेळोवेळी निवेदन, आंदोलन करण्यात येत असतं, तरीसुद्धा प्रशासन व शासन यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे का? असं असेल तर येत्या काही काळामध्ये संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असं वक्तव्य संस्थापक अध्यक्ष विनायक एडके हे पत्रकारांशी बोलत होते. या प्रसंगी अभिमन्यू भोसले, नाना अंकुश गोडसे, धर्मेंद्र आबा कोळी, जिल्हा प्रमुख पैलवान कृष्णा खांडेकर, सतीश पाटील, सुधाकर सुरवसे, विशाल दळवी, अभिजित सटाले, शिवतेज सावंत, प्रसाद जाधव, अनिरुद्ध कुंभार व मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
परमपूज्य भगवाध्वज महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांचा आशीर्वाद घेऊन आम्ही धर्मवीर छत्रपती श्री श्री संभाजी महाराज गोरक्षक सेना ही महाशिवरात्रीचे औचित्य साधून स्थापन केली. ह्या सेनेचं उद्दिष्ट असणार आहे ज्या गोहत्या चालू आहेत त्या थांबवणे आणि त्याचबरोबर त्यांना जे पाठीशी घालते, जे अधिकारी असतील किंवा राजकीय नेते असतील त्यांनासुद्धा आळा घालणे. त्याचबरोबर आपल्या सांगलीमध्ये गणेशनगर येथे बेकायदेशीर कत्तलखाना आहे, तिथे जनावरे कापण्यास परमिशन नाही. पहिला म्हणजे तो बेकायदेशीरच आहे आणि दुसरी गोष्ट तिथे काही आता ठराविक नेते येऊन जातीवाचक तेढ निर्माण करायचं, समाजकंटकांच्या माध्यमातून वेगवेगळे संदेश पोचवायचे, मोठमोठ्या नेत्यांचे दिव्य पुरुषांची नावं घ्यायची आणि दिशाभूल करायची लोकांची. ॲक्च्युली तिथे जो कारखाना आहे त्या कारखान्यामध्ये कायदेशीररित्या जे कापून आलेलं मांस असतं ते विकायला परमिशन आहे. त्या ठिकाणी गाईचे पाय घावलेले आहेत, शिंग घावलेले आहेत, दातांचे अवशेष घावलेले आहेत, तर तिथं कापायला परमिशन नसताना हे अवशेष आले कुठून? त्यांनी सांगतात भाकड जनावरं कापली. अरे तुम्हाला सांगलीमध्ये कापायलाच परमिशन नाही आहे. वैद्यकीय अधिकाऱ्यांचा पुरावा पाहिजे, तुमच्याकडे दाखले नाही आहे. दरवेळेला आम्ही पकडून दिल्यानंतर त्याचे मांस असेल त्याचा रिपोर्ट बदलला जातो. ह्या वेळेला आमची मागणी अशी आहे, जेव्हा जेव्हा आम्ही पकडून देऊ तेव्हा संघटनेतील 1-2 पदाधिकारी त्याबरोबर तिथे असणार. जोपर्यंत लॅबमधून रिपोर्ट येत नाही तोपर्यंत त्या मासाबरोबर आमचे पदाधिकारी पण येणार. तुमचे सरकारी अधिकारी पण घ्या आणि आमचे पदाधिकारी पण घ्या. त्याचबरोबर गोरक्षक रात्रंदिवस काम करतायत, त्यांच्या विम्यासाठी आम्ही मुख्यमंत्र्यांना सुद्धा पत्र लिहिणार आहे, गोरक्षकांना विमा पण उतरवून द्या सर्व संघटनांच्या माध्यमातून.
त्याचबरोबर गोरक्षकांना संरक्षण पण पाहिजे. SP साहेबांना आम्ही निवेदन देणार आहे. आम्ही जेव्हा जेव्हा कोठे बोलवू अशी हत्या होत असेल त्यावेळेला थांबवण्यासाठी तुमचे सहकार्य आम्हाला पाहिजे आहे. तर ह्याची सर्व गोष्टींची बाब घेऊन हा कत्तलखाना बेकायदेशीर आहे हे लक्षात घेऊन कलेक्टर व SPने यांच्यावर त्वरित कारवाई केली पाहिजे. नाहीतर हा मुद्दा घेऊन आम्ही आरोग्यमंत्री, गृहमंत्री, मुख्यमंत्री यांच्याकडे जाऊ. तसंच आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांना सुद्धा आम्ही पत्रव्यवहार करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.